आता एक तुम्हाला गंमत दाखवते. टणा, आज माझ्या स्नोवडीचा बड्डे आहे. दर्शनाने फोन करून सांगितलं होतं संध्याला, स्नोवडीचा birthday. Happy birthday Snow, happy birthday, happy birthday. दे कॅटी. दर्शनाचं म्हणणं आहे की त्याला के त्याच्यासाठी केक आणा, मी पैसे पाठवते तुम्हाला. आणखीन उजेड येतोय का मागचा? अं, ती संध्याने मला फोन केला होता. तिला मी म्हणलं तुमचं येडेपणा आहे, इथं सगळेजण हसतील मला, सगळे म्हणतील वेडी काही सशांचा बड्डे साजरा करते. पण तिला म्हटलं बरं ठीक आहे, ती म्हणते ना तर घे तिच्याकडून पाचशे, कारण काय आहे सध्याला मी असले शॉक पाळण्याच्या ह्याच्यात नाही ना मी, की ह्याच्या ह्यांच्यावर खर्च करावा ह्या कंडिशनमध्ये मी नाही आहे, मी बेरोजगार आहे सध्याला. तर मला ना इकडे अशी थोडीशी जाळी मारायची, तर मग मी पोरींना नाही बोलली मी, तसं तर ह्यांची मी काळजी घेतेच, तसं तर काही प्रॉब्लेम नाही. पण तेच पाचशे रुपये यांना केक चारण्यापेक्षा यांना काय कळतंय मुक्या जनावरांना की यांना केक चारलाय आणून वगैरे काय, फक्त आलं ते पोटात ढकलत राहायचं असं काम असतं यांचं. तर मी संध्याला बोलली की ती घेती देते तर, आणि ते चांगल्या कामाला लावते ते पैसे, यांच्यासाठी थोडीशी जाळी बनवून घेते. काय ना मी जर शेतामध्ये गेली तर एवढ्याशा जाळीमध्ये त्यांना खेळायला भेटत नसेल, मग ही थोडंसं मोठं जाळीचा राऊंड केला ना की त्यात ते छान राहतील, भलं कमरे एवढी जाळी भेटली तरी चालेल. म्हणे आली गप्पा ऐकायला. <laughs> म्हणजे मनोडी इकडे आली तू, हं? म्हणजे मनोडी माझी सोनू. काय गटुड आहे का? मी खाऊ देऊन आली होती ना तुला. तुझं बिस्किट संपलं कॅटी, बिस्किट संपलं तुझ्या. अजून आणू काय बिस्किट तुला? थांब अजून घेऊन येते, थांब. <laughs> काय झाले, कोंबडीची पिल्ले आहेत ना खालच्या जाळीमध्ये शिफ्ट केलेत आणि ह्या तिघां ह्या दोघांना वरती शिफ्ट केले. त्याचं कारण असं, ह्या दोघांना वरती नाही जायचं समजत, आपोआप खाली बरोबर जात होते. पण काय होते, कोंबडी ना हा कागद जमा करते आणि मग असं वर काय खायला टाकलेलं किंवा मग पिल्लांची विष्ठा वगैरे जी असते ना ती सगळी खाली पडायची हे या दोघांच्या अंगावर, अंगावर नाही म्हणजे या टॉवेलवर वगैरे पडायची. म्हणून मग मी दोघांना शिफ्ट करून टाकलं, म्हटलं नको, ते खराब वाटतं ना असं कोंबडीच्या पिल्लांची घाण शीट वगैरे ह्यांच्या अंगावर पडणार, तर हे जरा स्वच्छ राहतात, स्वच्छ असतात हे जरा, स्वच्छ स्वच्छ असतात, स्वच्छ. कोंबडी जरा गदडी असते.
तर मंडळी, तुम्ही म्हणाल दर्शना कोण आणि ही दर्शनाचं नाव काय घेते, तर दर्शना म्हणजे ह्या सश्यांची खरी मालकीण आणि ती राहते मुंबईमध्ये, माझ्या मुलींची मैत्रीण आहे.
खाली उतरायचंय बरं का यांना. कसे उतरतायत बघा.
तर मुंबईला जसं की सर्वांनाच माहिती आहे, शहरामध्ये कितीही छंद असले तरी हे सगळे पाळीव प्राणी असे घरात पाळता येत नाहीत. काही प्रॉब्लेम झाल्यामुळे मग तिला थोडंसं वाटलं असेल की मी काय करू यांचं, तर मग मी माझ्याकडे घेतले हे. तर दर्शनाकडून मिळालेलं हे मला सुंदर गिफ्ट आहे. आणि अचानक ससे घरी आणल्यामुळे ना मला काही त्यांचं नियोजन करता आलं नाही. तर मी ही ही जी जाळी आहे ना, ही माझी कोंबड्यांची जाळी होती, ती जाळी मी इकडे आणून ठेवली आणि मी त्याच्यातच त्यांना सोडलेले.
त्यांची चर्चा चालू आहे बरं का, आपण जाऊया खेळायला.
आणि खाली कोंबडीची पिल्लं आहेत, नेमकी ऐन वेळेला त्याच वेळी मी कोंबडीची पिल्लं पण काढलेली होती. तर असा सगळा गोंधळ झालेला होता. जरा निवांत ससे आणले असते ना हे माझ्याकडे, तर मी यांच्यासाठी थोडीशी जाळी बनवली असती, माझा प्लॅन तोच होता. पण आता सध्याला झाले असं की मी बेरोजगार आहे आणि मुलींचे एवढे छंद असतात ना की काय सांगायचं तुम्हाला. तर दर्शनाने तिकडून संध्याला फोन केलेला की संध्या, स्नोवीचा उद्या बड्डे येतोय, आपण केक, मी पैसे पाठवते आणि तुम्ही केक आणा त्याच्यासाठी. तर मी पहिल्यांदा नकार दिला होता. दोन वेळा मला संध्याने विचारलं की मम्मी करूया ना गं त्याचा बड्डे. तर मी म्हटलं, माझ्या डोक्यात विचार चालला होता की ठीक आहे बरं चल, तिचं म्हणणं आहे तर आपण आणूया केक. पण मी माझ्या डोक्यात हा विचार चालला होता की केक नाही आणायचा, पाचशे रुपये तिचे आणि पाचशे रुपये माझे, असं दोघींचे मिळून हजार रुपये होतील आणि यांच्यासाठी मी छोटीशी जाळी बनवते इथं शेडमध्ये माझ्या. पण तसं काही मला करावंसं वाटलं नाही. नंतर म्हटलं जाऊ दे, एवढा छंद आहे मुलींचा तर मी आणावा केक. मग मी नंतर केकच आणला. मी जाळी नंतर बनवेल त्यांच्यासाठी. आता तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे ये ना, तुला खाली सोडते ना, खाली सोडते तुला स्नो, खाली सोडते तुला बाबू, ये ना. नाही चावते, रागवलाय, तोंडात धरलं होतं बोट त्यांनी माझं. का रागवलाय, काय झालं तुला? जा बाबा, तुझं तुला उतरायचंय, तुझं तुला उतरायचंय खाली. मी जाऊ का उठून, मग उतरशील का? तर त्याचं असं आहे की आता सध्या तरी उन्हाळा चालू आहे आणि मी आता दिवसभर घरीच असणार आहे दोन महिने, तेव्हा काही त्यांची अडचण नाही. पण मी रोज घरी नसते ना, मला शेतातली पण कामं असतात. मग त्याच्यासाठीच माझा विचार चालला होता की मी यांच्यासाठी जाळी बनवेल, पण माझं खरं मनच नाही झालं. मला असं वाटलं की मुलींचा छंद आहे एवढा तर मुलींसाठी होऊ दे मुलींच्या मनासारखं. अजून आहेत माझ्याकडे दोन महिने, मी दोन महिन्यांमध्ये जाळी बनवून घेईल त्यांच्यासाठी छोटीशी. आणि शेवटी हिंमत करून आणलाच केक. तसं मी ग्रामीण भागामध्ये राहते आणि ग्रामीण भागामध्ये जरा जुनाट विचाराची लोकं असतात आणि मला हे पण वाटत होतं की सगळेजण हसतील, म्हणतील सशांचा बड्डे करतात हे ते असं तसं काहीतरी चर्चा होईल. पण परत म्हटलं जाऊ दे चला, आपला छंद आहे ना, तर काय एवढा लोकांचा विचार करायचा आहे. मग मी गेली करमाळ्याला आणि केक घेऊन आली. <laughs> ए सोडू नको, काय करत नाही ते, थांब.
आणि आमचा इथं चालू आहे बर्थडे. एकाचा कसा करायचा म्हणून मी दोघांचा करायला घेतलाय बरं का. आणि तुम्हाला अजून एक गंमत दाखवते.
लवकर.
Happy birthday, happy birthday.
आई थांब की जरा.
इथं स्नो बसलाय.
खरा बर्थडे कुणाचा आहे सांगा. आई तू इथंच नाही सोडत.
स्नो स्नोच आहे बर्थडे. चिळे सोडू नको, थांब.
हे सोडे लांब लांब हो की पळून जाईन तर नाही.
ए चावल लांबू.
अयो इकडं की राणा कितला लागतंय ती.
हम्म आणि इकडे <laughs> या दोघींना बसवले घेऊन. ए थांबा, केक कापायचंय आपल्याला, केक कापायचंय, केक कापायचंय. सगळे हस हसणारे हा व्हिडिओ बघून सगळेजण. थांब इकडं धर ग मोबाईल, पकड ग.
हा मग की जरा मोर दिसत कापायला.
स्वराज तू इकडं हो, थांब जरा, इकडं हो, इकडं हो, इकडं हो. चल स्नो, चल चल स्नो बेटा, ए बेटा बेटा, happy birthday, happy birthday to you.
Cake चारायचा कसा?
ठीक आहे, खातंय हे बघ, थांब दाखवते तुला.
मेली रे मेली मेलं रे मेलं.
नको, घाबरले ते. नको.
अयो रानू की खरं घ्या रानू खरं घ्या ह्याचा कापा.
हम्म तुझ्या पण कापायचा केक कापायचा.
आईस केक आहे काय हो रानू काकी?
हा आईस केक आणताय.
किती हडकड मला लागली.
Happy birthday to you.
वाजवा टाळ्या.
सोऱ्याला वाजवायला.
इकडे बघा इकडे बघा हे दाखवा.
थांब, आपण यांना वेगळा देऊया खायला.
Happy birthday to you.
Snowy, happy birthday to you.
बघ काय हा सिसेम आहे
तुमची ते कालची जपून ठेवलेली.
आमच्यात पण दोन होते.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओके ओके ओके, खाऊ घे ना, खाऊ घे ना.
छोटासा सक्सेस झाला.
हे बघ लागला खायला. बाय बघ, ह्याला आणून सोडते. केक खायला चल, केक खायला चल बाबू. ह्याचा बर्थडे ह्याचा.
खातंय दुसरं.
खा ना केक, खा ना बाबू.
हमे जरा
स्नो केक खा ग बाई. हे बघ, हे बघ, हे बघ. नको म्हणते ती, त्याला आवडलं नाही सगळेजण आलेले.
मग काय एकट्याने चोरून चोरून करायचा होता का?
हा जरा रागीट आहे. ए आला डाकू, दुसरा डाकू आला, दुसरा डाकू आला. Sir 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 sir, तुला देते. सरक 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 सरक.
स्माईल द्याला का एक एक?
ए सरक, ए सरक सरक सरक. थांब तुला देते, थांब. ठीक आहे शेरू, शेरू धर, धर स्वराज तुला. थांब.
सरक ना, थांब देते. दिसतंय का ग त्याच्यात?
करू का व्हिडिओ बंद आता?
दिसतंय का त्यात?
हां, तिकडे गोष्टी चालू झाली.
खा, मी खावा केक पोरींनो. तर अशा प्रकारे आम्ही साजरा केलेला आहे स्नोवीचा बर्थडे. स्नोवी गेला, बर्थडे बॉय गेला घरात. त्यांना केक देते नंतर, आता सगळ्यांसमोर खाणार नाहीत ते. एक खावा ग पोरींनो केक,
स्वराजला द्या आधी.
मस्त चॉकलेट केक आणलाय. स्वराजला द्यायचा आधी, स्वराजला खाऊ दिला की त्याच्यावरचा आधी घे.
अरे घे की.
एक खावा ह्याच्यावरच पोरींनो. स्वराज खाली सांडू नको, घे ग चिवळे.
तुम्ही कधी बसणार आहे?
हा की, हा ना.
ती कशाला ठेवले.
हा की. हा की, हा.
आणि ह्या लाईटीचा आमच्याकडे खेळ असा चालू आहे बघा, दिम लाईट आहे. दिसली का इथून बल्ब?
करायचं इकडे चल.
दोन दिवस झाले झापूक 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 झुपूक चालले लाईटीचं.
अरे.
अरे अण्णा कुठे गेले? अण्णा कुठे गेले हो? होय हो, केक खायला या की हो. नको, इथं ठेवते अण्णांना. आणि इकडे आमची चालू आहे पार्टी. नाव आमच्या कॅटू स्नोवीचं, पण आहे ना आमची मजा आहे. शेरू खाल्ला ना आता, हो मागं चल, हो मागं खाल्ला ना, तुला दिला ना मी. हे दोघांना घरात नेऊन देते. अगं खावा तुम्ही, येते मी. मी अगं येते की मी पण. इधर बाबू. स्नोवीला जाम आवडलाय केक. कॅटू कुठे गेला ग? कॅटू कुठे गेला ग? आमच्याकडे हे असेच प्रॉब्लेम चालू आहेत बरं का लाईटिंगचे. आणि हे बघा मगाशी खाल्लं नाही, आता बरोबर खायला लागलेत. तर हा बड्डे आपण साजरा केलेला आहे दर्शनाच्या सांगण्यावरून. पोरीने तिथून पैसे पाठवलेत, काय सांगायचं पोरींचे छंद. आणि मग म्हटलं चला कशाला नाराज करायचे. तर खूप अंधार आहे बरं का आमच्या घरामध्ये. मी बॅटरी लावली आहे बघा, ही टॉर्च लावली. तीन चार दिवस झाले लाईटिंगचे असेच प्रॉब्लेम आहेत. आता मी आहे तोपर्यंत खाणार नाहीत हे व्यवस्थित, माझ्याजवळच घोटमळणार. तर त्यांना सोडते घरात असंच. आहा आहा आहा. दरवाजा बंद करून घेते म्हणजे अंधारात येणार नाहीत बाहेर.